जागतिक महिला दिनानिमित्त कैलासवासी कलावती पाडवी फाउंडेशन तर्फे तळोद्यातील विविध क्षेत्रातील महिलांचा सत्कार. तळोदा येथे जागतिक महिला दिनानिमित्त कैलासवासी कलावती पाडवी फाउंडेशन तर्फे तळोद्यातील विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत असलेल्या महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी तळोद्यातील कुमारी नेहा राजेश पाडवी, निलाबेन मेहता, अंबिका शेंडे, ज्योती राणे, डॉक्टर काजल जैन, डॉक्टर स्नेहल पंजराळे, निशाताई पुराणिक, ज्योती देवरे, कल्पना बोरदे, शीतल पाडवी, रेखा जैन, कल्पना पाटील यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कुमारी नेहा राजेश पाडवी यांनी महिलांच्या सशक्तीकरणावर आणि भविष्याच्या दृष्टीने स्त्री सशक्तीकरण किती महत्त्वाचे आहे यावर आपले मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे आमदार श्री राजेश पाडवी यांच्यातर्फे महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. स्त्री सशक्तीकरण ही समाजाच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे. महिलांच्या शाश्वत विकासासाठी प्रत्येक क्षेत्रात महिलांना समान संधी देणे अत्यंत महत्त्वाचे आहे, असे नेहा पाडवी यांनी आपल्या भाषणात सांगितले. कार्यक्रमाला उपस्थित महिलांनी त्यांच्या कार्यानुभवांबद्दल सुद्धा चर्चा केली आणि महिला सशक्तीकरणाच्या दिशेने मार्गदर्शन केले. तसेच तळोदा भाजपा महिला मोर्चा यांचा वतीने लकी ड्रॉ सिस्टीमने एका महिलेला सोडचिठ्ठी पद्धतीने पैठणी साडीचे बक्षीस रीता ईश्वर मगरे या महिलेला मिळाली. यावेळी कार्यक्रमात मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थित राहून आपले विचार मांडले व महिलांच्या सशक्तीकरणासाठी एकत्र येण्याचे आवाहन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी निलाबाई मेहता व तळोदा महिला भाजप यांनी कार्य केले. सूत्रसंचालन पौर्णिमा श्याम सोनगडवाला यांनी केले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.